नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. शोभे तुळसती अंगणी मंदिरात विठू रुक्मिणी, शोभे तुळसती अंगणी मंदिरात विठू रुक्मिणी, सासू सासरे अनधनी मायाळू ती बहुगुणी, सासू सासरे अनधनी मायाळू ती बहुगुणी. हरिनामाने तो नांदे घरी सावळा ग, हरिनामाने तो नांदे घरी सावळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. आली मिरची कोथिंबिरी त्यात दिसतो माझा हरी, आली मिरची कोथिंबिरी त्यात दिसतो माझा हरी, भुईमुग पसरला वरी आली कणसाला बाजरी, भुईमुग पसरला वरी आली कणसाला बाजरी, पाटाला पाणी वाहतो झरा खळखळा ग, पाटाला पाणी वाहतो झरा खळखळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.